सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक दहावा, समास तिसरा, देह आशंका शोधन. दुसऱ्या समासाचं नाव होतं देह आशंका निरूपण. आता इथे नाव आहे देह आशंका शोधन. श्री समर्थ माऊली या समासातून हे विश्व कसे निर्माण झाले तो विश्वनिर्मितीचा क्रम सांगत आहेत. ते म्हणतात, आकाशाला मर्यादा असते, त्याच्या ठिकाणी असलेला मर्यादेचा आणि वेगळेपणाचा भास काढून टाकला तर तेच आकाश ब्रह्मरूप असते. आपण पाहिलं, अभ्यास केला की आकाशाला, ब्रह्माला आकाशाची उपमा दिली जाते, परंतु आकाशामध्ये कोणती कमी आहे? आकाशाला मर्यादा आहे आणि वेगळेपणाचा भास आहे. स्वामी सांगतात, तो जर आपण काढून टाकला तर तेच आकाश ब्रह्मरूप बनते. अमर्याद आणि भासरहित म्हणजे भास नसलेल्या ब्रह्मामध्ये मूळ माया जन्माला आली. वायुस्वरूप असणे हे मूळ मायेचे लक्षण आहे. पाच भूते आणि तीन गुण वायूमध्ये अंतर्भूत असतात. वायू म्हणजे आपण जो अर्थ घेतो तो अर्थ नाही. समर्थ सांगतात वायू म्हणजे शक्ती असा इथे अर्थ आहे. म्हणून वायूमध्ये पाच भूते आणि तीन गुणांचा समावेश आहे. मूळ माया शक्तिरूप आहे, तीच साऱ्या विश्वाची मोठी आई आहे. आपण आता ऐकलं, मूळ माया साऱ्या विश्वाची मोठी आई आहे आणि गुणमाया ही धाकटी आई आहे. आकाशापासून वायू निर्माण झाला, त्याला वायुदेव म्हणतात. वायूपासून अग्नी निर्माण झाला, त्याला अग्निदेव म्हणतात. अग्नीपासून आप म्हणजे पाणी निर्माण झाले, ते नारायणाचे स्वरूप आहे. पाणी जे आहे ते नारायणाचे स्वरूप आहे. आपापासून म्हणजे जलापासून पृथ्वी निर्माण झाली, तिचे रूप बीजाकार. पृथ्वीचे रूप कसे आहे? बीजाकार, म्हणजे बीज, बी म्हणतो आपण, त्या बीजाच्या आकाराएवढे असते. लघु असते म्हणजे लहान असते, सूक्ष्म असते.
ज्याप्रमाणे बीजामध्ये सबंध वृक्ष गुप्तपणे सामावलेला असतो, त्याप्रमाणे पृथ्वीमध्ये शक्ती गुप्त रूपाने, सूक्ष्म रूपाने वास करते. ज्या जडद्रव्याची पृथ्वी बनलेली आहे ते मूळ शक्तिरूपच आहे. ही जी भूतं आहेत ती जड आहेत, पृथ्वी पण जड आहे आणि त्यामुळे ती शक्तिरूपच आहे. पृथ्वीच्या पोटात पुष्कळ पाषाण आहेत, त्यापैकी काही पाषाणांमध्ये देवाचे लक्षण मानतात, काही पाषाणांमध्ये देवाचे लक्षण मानतात. अशा पाषाणांमध्ये देव असतो, दगडामध्ये देव असतो याची प्रचिती येते. पाषाणांमध्ये देव असतो त्याचे हे प्रमाण समजावे. अनेक वृक्षांमध्ये आणि मातीच्या मूर्तींमध्ये देव आहे असा रोकडा अनुभव जगातील पुष्कळ लोकांना येतो. झाडांमध्ये आणि मातीच्या मूर्तीमध्ये देव आहे असा बहुतेकांना अनुभव येतो. या सर्व देवांना एका वायूचा आश्रय असतो, म्हणजे शक्तीचा आश्रय असतो. हे सर्व देव शक्तीची विविध रूपे आहेत. देव, यक्षिणी, कात्यायनी, चामुंडा, जाकिनी, मानिवणी वगैरे अनेक प्रकारच्या शक्ती निरनिराळ्या देशांमध्ये निरनिराळ्या ठिकाणी आढळून येतात. पुल्लिंगी नावे असणारे कितीतरी देव आहेत. त्याचप्रमाणे दैवते, भूते अशी नपुंसक नावे असणारे देवसुद्धा आहेत. जगामध्ये देव, देवता आणि भूते खरोखर असंख्य आहेत, पण ही सगळी वायुस्वरूप आहेत, ही सगळी शक्तीची रूपे आहेत. या सर्व देवता वायुरूपाने राहतात. या सर्व देवता ज्या आहेत त्या वायुरूपाने राहतात. प्रसंग येईल, ज्याप्रमाणे प्रसंग येईल त्याप्रमाणे त्या देवता अनेक प्रकारचे देह म्हणजे अनेक प्रकारचे शरीरे धारण करतात. गुप्त असलेले प्रगट व्हायचे, गुप्त असलेले प्रगट व्हायचे आणि प्रगट असलेले गुप्त व्हायचे, अशा रीतीने सगळ्या देवता वागतात. स्वामीजी सांगतात, या सर्व देवदेवता वायुरूपाने सर्वत्र संचार करतात. पुन्हा आपण लक्षात घेऊया, वायुरूपाने म्हणजे शक्तिरूपाने सर्वत्र संचार करतात, म्हणजे फिरत असतात. वायूमध्ये जगत ज्योती आहे. आपण दशकाचं नाव पाहिलं होतं सुरुवातीला, पहिल्या समाज वेळा जगत ज्योती नाम असं या दशकाचं नाव आहे.
वायूमध्ये जगज्ज्योती आहे, ती जाणीव रूप आहे. ही जी जाणीव आहे तिच्यामध्ये वासनेमुळे नाना प्रकारचे भेद निर्माण होतात. वासनेमुळे जाणीव कलेमध्ये निर्माण होणारे जे भेद तेच या वायुरूप देवदेवतांचे मूळ आहेत. शुभ वासना असेल तर देवता श्रेष्ठ आणि अशुभ वासना असेल तर ती देवता कनिष्ठ असते. भूताखेतांची वासना तर अगदी हीन दर्जाची असते. समर्थ सांगतात, आकाशापासून वायू निर्माण झाला तेव्हा त्याचे दोन विभाग झाले. श्रोत्यांनी याचा लक्षपूर्वक विचार करावा. आपण ज्याला वारा म्हणतो तो वायूचा एक प्रकार आहे. म्हणून वायू म्हणजे वारा नव्हे, तो वारा म्हणजे वायूचा एक प्रकार आहे. वारा हा प्रकार सर्वांना माहीत आहेच आणि ज्याला जगत ज्योती म्हणतात तो वायूचा दुसरा प्रकार आहे. साऱ्या देवदेवता म्हणजे जगत ज्योतीच्या अनेक मूर्ती आहेत. जगत ज्योती म्हणजे काय? जगत ज्योती म्हणजे जाणीवेचे पूर्णरूप होय. ते शक्तिमय असते. वासना जाणीवेची लहान मोठी केंद्रे तयार करीत असते. वासना काय करते? जाणीवेची लहान मोठी केंद्रे तयार करते. जेथे वासना चांगली, वासने पण प्रकार आहेत, चांगली वासना आणि वाईट वासना, दुसऱ्या शब्दात सद्वासना आणि दुर्वासना. तर वासना चांगली आणि जाणीव विशाल असते तेथे शक्ती शुभ आणि सामर्थ्यवान असते. जगामध्ये जो माणूस मनापासून उपासना करतो त्याला या शक्ती केंद्राची म्हणजे श्रेष्ठ देवदेवतांची मोठी मदत होत असते. त्या देवदेवता आपल्या उपासकाला अनेक अडचणींमधून सुरक्षितपणे पार पाडण्याचे कार्य करतात. त्याला सांभाळून नेण्यासाठी त्या सदैव तत्पर आणि जागृत राहतात. ज्या मंदिरामध्ये ज्या मंदिरामध्ये उत्तम आणि निष्काम उपासना चालते तेथे अनेक शुभ आणि श्रेष्ठ देवदेवतांचा वास असतो. हाच नियम थोर सत्पुरुषांच्या, महापुरुषांच्या समाधीस्थानांना सुद्धा लागू पडतो.
जो तामसी उपासना करतो किंवा ज्या ठिकाणी तामसी मंत्र आणि तंत्र यांचा पाठ चालतो तेथे कनिष्ठ देवता किंवा अत्यंत हीन शक्ती वास करतात, म्हणजे राहतात. त्यांच्या मदतीने तात्पुरती वासना तृप्ती घडून येते खरे आहे, पण त्या उपासनेचा अंत चांगला घडून येत नाही, कारण ती उपासना तामसी उपासना आहे. त्यामुळे मनुष्याची बुद्धी भ्रष्ट होते. वायूचे पुष्कळ प्रकार आढळले तरी त्याचे वरीलप्रमाणे दोनच मुख्य प्रकार आहेत. यानंतर आता तेजाचे प्रकार ऐकावे. प्रकाशरूप आणि अत्यंत तेजोमय असा सूर्य, प्रकाशरूप आणि अत्यंत तेजोमय असा सूर्य उष्णापासून झालेला आहे. त्याचप्रमाणे सर्व काही भक्षण करणारा अग्नी, अग्नी कसा आहे? सर्व भक्षक म्हणजे सर्व काही भक्षण करणारा आहे. तो अग्नी आणि वीज दोन्ही उष्णापासून निर्माण झाली. थंड किंवा शीतल तेजापासून, थंड किंवा शीतल तेजापासून पाणी, अमृत, चंद्र, तारे आणि थंडी हे निर्माण झाले. तेजाचे विकार बरेच असले. तिसरं महाभूत आहे तेज. तेजाचे विकार बरेच असले तरी त्याचे मुख्य प्रकार हे दोनच आहेत, जे आपण आत्ता ऐकले. पाण्याचे देखील मुख्य दोन प्रकार आहेत, ते म्हणजे पाणी आणि अमृत हे होय. आता पृथ्वीचे प्रकार आहे का? दगड आणि माती हा नेहमीच्या अनुभवाचा एक प्रकार आहे पृथ्वीचा, आणि दुसरा प्रकार सोने, परीस आणि अनेक प्रकारची रत्ने हा पृथ्वीचा दुसरा प्रकार आहे. बहुरत्ना वसुंधरा अशी एक म्हण आहे. बहुरत्ना वसुंधरा अशी एक म्हण आहे. परंतु रत्न खरे कोणते आणि खोटे कोणते हे आपल्याला समजले पाहिजे. माणूस विचार करू लागला की त्याला हे सर्व समजते. असो, आता माणसे कुठून आली? माणसाला समजतं खरं काय खोटं काय, पण माणसे कुठून आली ही मुख्य शंका अजून बाकीच आहे. या शंकेचे निरसन ऐकण्यासाठी, म्हणजे ही शंका दूर होण्यासाठी श्रोत्यांनी मला आपले मन सावध करून द्यावे. म्हणजे श्रोत्यांनी आपले मन सावध करून म्हणजे लक्ष देऊन ऐकावे. तेज, आप आणि पृथ्वी यांचे दोन प्रकार सांगण्यामागचा हेतू असा की पहिला प्रकार अधिक गुणसंपन्न आणि शक्तिमय आहे, तर दुसरा प्रकार हा गुणहीन आणि शक्तिहीन आहे. परंतु या दोन्ही प्रकारांमध्ये सामर्थ्य आहेत. तो प्रकार शक्तिमय असला किंवा शक्तिहीन असला, गुणसंपन्न असला किंवा गुणहीन असला तरी समर्थ सांगतात या दोन्ही प्रकारांमध्ये सामर्थ्य आहेच, यात जराही शंका नाही. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील दहाव्या दशकातील Deha Aashanka Shodhan नावाचा तिसरा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.